या व्हिडिओमध्ये google वापरासंबंधी काही tips, tricks यांची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी prashant karhade टेक मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. google हे जगातील सर्वात जास्त लोकप्रिय सर्च इंजिन आहे. इंटरनेटवरील माहिती शोधण्यासाठी आपल्यापैकी बरेच जण गुगलचा वापर करतात. गुगलवर माहिती शोधताना काही जर आपण tips पाळल्या किंवा काही क्लुप्त्या वापरल्या तर कमीत कमी वेळामध्ये हवी ती माहिती अचूकपणे शोधता येईल. त्यामुळे इंटरनेटची बचत होईल, वेळेची बचत होईल, पर्यायाने आपल्या पैशाची सुद्धा बचत होईल. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया google वापरासंबंधी काही tricks आणि tips. इंटरनेटवरील माहिती शोधताना आपण जी माहिती शोधायची आहे त्या माहितीशी संबंधित असलेला कीवर्ड या एडिट बॉक्समध्ये आपण लिहितो, म्हणजेच टाईप करतो आणि त्यानंतर शोधतोय. मित्रांनो, इथं कीवर्ड लिहित असताना किंवा टाईप करत असताना तो नेहमी लोअर केसमध्ये टाईप करा. अप्पर केसमध्ये जरी आपण त्याला टाईप केलंही तरी google त्याला लोअर केसमध्ये कन्व्हर्ट करतंय. उदाहरणार्थ महात्मा गांधी असं आपल्याला सर्च करायचं आहे की महात्मा हे लिहित असताना महात्माचा सुरुवातीचा लेटर एम हा मी अप्पर केसमध्ये लिहिला, म्हणजेच कॅपिटलमध्ये लिहिला, तरी पण गुगलनी त्याला लोअर केसमध्ये कन्व्हर्ट केलं. म्हणूनच गुगलवरती कोणतंही कीवर्ड लिहित असताना, टाईप करत असताना तो नेहमी लोअर केसमध्येच टाईप करा. नंबर दोन, की google हे कॅल्क्युलेटरसुद्धा आहे. गणितीय आकडेमोड करायची असेल तर ती आपण या एडिट बॉक्समध्ये लिहून आपल्याला हवं असलेलं उत्तर आपण मिळवू शकतो. उदाहरण पाहू, मला एक गणित करायचं आहे. दोन हजार तीनशे पन्नास अधिक चार हजार तीनशे बावन्न वजा दोनशे चोपन्न आणि त्यानंतर एंटर. की गुगलनी आकडेमोड केली आणि ती आकडेमोड आपल्यासमोर सादर केली, तेही कॅल्क्युलेटरच्या स्वरूपात. मित्रांनो, अशाच पद्धतीने आपल्याला काही गणितीय आकडेमोड करायची असेल तर गुगलवरती थेट आपण आकडेमोड करू शकतोय. त्यानंतर पाहू, विशिष्ट शब्द असलेल्या लिंक तुम्हाला नको असतील तर त्या शब्दाच्या आधी हायफन जोडा व शोध घ्या. google संबंधित शब्द असलेल्या लिंककडे दुर्लक्ष करेल. एक उदाहरण, प्राईम मिनिस्टर इंडिया मोदी असं आपण सर्च केलं. सर्च केल्यानंतर ज्या ज्या वेब पेजेसवरती प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया आणि मोदी यांचा उल्लेख असेल ते सर्वचे सर्व पेजेस, वेब पेजेस आपल्यासमोर झळकलेले आहेत. परंतु आपल्याला असं वाटतंय की ह्या पेजवरती फक्त प्राईम मिनिस्टर असं उल्लेख असलं पाहिजे, परंतु ज्या वेब पेजवरती मोदी असं उल्लेख असेल त्या पेजकडे गुगलने दुर्लक्ष करावं. त्या शब्दाच्या आधी हायफन.
हे लावायचं आणि त्यानंतर शोध घ्यायचा. काय होते पाहूया. बघा, prime minister India Modi, Modi या शब्दाच्या आधी आपण हायफन हे चिन्ह लावलं. हायफन हे चिन्ह लावल्याबरोबर मोदी ह्या शब्दांचा उल्लेख असलेले जेवढे जेवढे वेब पेजेस होते त्या सर्व वेब पेजेसकडे गुगलने दुर्लक्ष केलंय. I am feeling lucky हे गुगलमध्ये या एडिट बॉक्सच्या खाली दिसतंय, नेहमीच दिसतंय. याचा नेमका काय अर्थ आहे किंवा नेमका उपयोग कसा करून घ्यायचा याविषयीची माहिती पाहू. मला जसं महाराष्ट्र गव्हर्नमेंट विषयी सर्च करायचं आहे, गुगलवरती माहिती शोधायची आहे. मी महाराष्ट्र गव्हर्नमेंट असं लिहून सर्च केले तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट असं उल्लेख असलेले सर्वचे सर्व वेब पेजेसचं रिझल्ट इथं आपल्याला दिसेल. परंतु या महाराष्ट्र गव्हर्नमेंट या शब्दाशी अत्यंत मिळतं जुळतं वेबसाईट आहे किंवा सर्वाधिक मिळती जुळती वेबसाईट आहे ती ओपन करायची असेल तर बघा की इथं मी यावरती हॉवर केल्यानंतर म्हणजे माऊसचं पॉइंटर नेल्यानंतर या उजव्या बाजूला I am feeling lucky असं लिहिलेलं आहे. जर मी I am I am feeling lucky यावरती क्लिक केलं तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट या शब्दाशी मिळ सर्वाधिक मिळत्या जुळत्या वेबसाईटवरती थेट आपल्याला google घेऊन जाईल. मी क्लिक करतो त्यावरती. बघा मित्रांनो, महाराष्ट्र गव्हर्नमेंट असं मी गुगलच्या एडिट बॉक्समध्ये लिहिलं आणि त्यानंतर I am feeling lucky असं केल्यानंतर लगेचच गुगलनी ते संबंधित वेब पेज ओपन केलं. तर हा उपयोग आहे I am feeling लकीचा. त्यानंतर मित्रांनो आपण माहिती पाहू search by voice. Search by voice म्हणजे नेमकं काय? गुगलच्या या पेजवरती या एडिट बॉक्सच्या उजव्या बाजूला एक माईकचं चिन्ह दिसतंय आणि त्या माईकच्या चिन्हावरती आपण हॉवर केलं म्हणजे माऊसचं पॉइंटर नेलं तर तिथं लिहून आलं search by voice. म्हणजेच गुगलवरती माहिती शोधण्यासाठी आपण आपल्या आवाजाचा उपयोग करून सुद्धा माहिती शोधू शकतो. ती कशी आपण पाहूया. मला गुगलवरती काही माहिती शोधायची आहे, ते सुद्धा गुगलला आवाजाच्या स्वरूपात इनपुट देऊन. बघा मी कशी माहिती शोधतोय. मी या माईकवरती क्लिक करतोय, ताडोबा टायगर प्रोजेक्ट. मित्रांनो बघा की मी गुगलवरती आवाजाच्या स्वरूपात इनपुट दिलंय आणि आवाज देऊन मी शोध घेतलाय. गुगलनी त्याचा रिझल्ट मला आवाजाच्या स्वरूपात दिलाय. अशाच पद्धतीने आपण गुगलच्या सर्च बॉक्समध्ये किंवा एडिट बॉक्समध्ये न लिहिता, न टाईप करता आवाजाच्या स्वरूपात इनपुट देऊन माहिती शोधू शकतोय. त्यानंतर आपण पाहूया search by image. गुगलच्या होम पेजवरती वरच्या बाजूला इथं इमेज लिहिलं आहे, त्यावरती मी क्लिक करतोय.
आता गुगलचं इमेज पेज ओपन झालेलं आहे आणि या इमेज पेजमध्ये या एडिट बॉक्समध्ये आता एक अधिकचं पर्याय वाढलेला आहे, तो म्हणजे इथं कॅमेऱ्याचं चिन्ह आलेलं आहे आणि इथं search by image असं लिहिलेलं आहे. आपण इमेज सर्च करणे हे तर माहीत आहे, आपण गुगलवरती जे आपल्याला इमेज पाहिजे ते आपण इथून सर्च करतोय, परंतु हा प्रकार वेगळा आहे की जी माहिती आपल्याला गुगलवर शोधायची आहे ती इमेजच्या स्वरूपात आपण इनपुट देणार आणि google त्या इमेजशी मिळती जुळती माहिती किंवा ती इमेज किंवा त्या इमेजशी मिळती जुळती इतर इमेज कोणकोणत्या वेबसाईटवरती आहेत त्याचा शोध घेणार आणि ते आपल्या पुढे मांडणार. उदाहरण पाहू. मी या कॅमेऱ्याच्या चिन्हावरती क्लिक करतोय आणि क्लिक केल्यानंतर आपल्याकडे जी आपल्या कम्प्युटरमध्ये किंवा आपल्या जवळ त्या इमेजची यू आर एल असेल, वेब ॲड्रेस असेल तर ते घेऊन, पण मला माझ्या कम्प्युटरमधली इमेज घ्यायची आहे, अपलोड अँड इमेज, इथं मी क्लिक करतो, चूज फाईल, डेस्कटॉपला आहे ती इमेज, ही इमेज ओपन. बघा, मी ही जी इमेज आहे ती इमेज अपलोड केली आणि ते इमेज अपलोड केल्यानंतर गुगलनी शोध घेतला की इथं अपलोड केलेली इमेज कोणकोणत्या वेब पेजेसवरती आहे. बघा मित्रांनो, ही इमेज आपण गुगलला दिली आणि गुगलनी त्या इमेजचा शोध घेतला आणि ही जी इमेज आहे किंवा हा फोटो कोणकोणत्या वेबसाईटवरती आहे किंवा त्या इमेजशी मिळत्या जुळत्या इमेज आहेत त्यांचा शोध घेऊन ते गुगलनी आपल्यासमोर सादर केलेलं आहे. यानंतर आपण सेफ सर्च या विषयाची माहिती पाहू. सेफ सर्च म्हणजे नेमकं काय ते समजून घेण्यासाठी आपण काही माहिती पाहू की इंटरनेटवरील माहिती नेहमीच चांगली माहिती असेल असं नाही. काही दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांनी अपलोड केलेली काही माहिती आपण सार्वजनिक ठिकाणी पाहू शकत नाही किंवा लहान मुलांनी ती पाहण्यायोग्य असत नाही. तर ही माहिती लहान मुलांच्या दृष्टीसमोर येऊ नये. चुकून समजा लहान मुलं इंटरनेटवरती माहिती शोधत आहेत आणि माहिती शोधता शोधता त्यांच्या पुढे खूप हिंसाचार असलेल्या इमेजेस किंवा व्हिडिओज किंवा अडल्ट कंटेंट असलेले व्हिडिओज जर आले तर ते काही योग्य होणार नाही. मग ते हे सर्व आपल्याला अशी काळजी घ्यायची असेल की आपण गुगलवरती माहिती शोधताना खूप हिंसाचार असलेली माहिती किंवा इमेजेस किंवा व्हिडिओज ते गुगलनी शोधू नये किंवा ते शोधत असताना त्याकडे दुर्लक्ष करावं असं जर आपल्याला वाटत असेल तर गुगलचं सेफ सर्च हे ऑन असणे म्हणजे सुरू असणे गरजेचं आहे. गुगलचं सेफ सर्च कसं ऑन करायचं ते आपण पाहू. आपण ज्यावेळेस गुगलच्या होम पेजवरती असतो, गुगलच्या होम पेजवरती तळाला खाली सेटिंग असतं, त्या सेटिंगवरती आपण क्लिक करू.
सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर सर्च सेटिंग, सर्च सेटिंगमध्ये पहिलंच इथं पर्याय आहे सेफ सर्च फिल्टर. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जे ज्या व्हिडिओमध्ये व्हायलन्स आहे, हिंसाचार आहे किंवा अडल्ट कंटेंट आहे असे इमेजेस किंवा व्हिडिओज फिल्टर करणार आणि त्या असं कंटेंट असलेले वेबसाईट आहेत त्या वेबसाईटना google दुर्लक्षित करणार. परंतु हे फिल्टरेशन शंभर टक्के अगदी तंतोतंत नसतं, तरी पण सेफ सर्च चालू असताना आपण असं कंटेंट अवॉइड करू शकतोय. आणि हे सेफ सर्च आपल्याला ऑन करायचं असेल तर हे जे काही बॉक्स दिसत आहे त्या बॉक्सवरती क्लिक करून आपण त्याला चेक मार्क लावूया. म्हणजेच सेफ सर्च आहे ते ऑन झालेलं आहे आणि google आता आपल्यासमोर रिझल्ट सादर करत असताना हिंसाचार असलेले व्हिडिओज किंवा अडल्ट कंटेंट असलेले म्हणजे अश्लील कंटेंट असलेले जे काही इमेज आहेत किंवा व्हिडिओ आहेत ते आपल्यासमोर सादर करणार नाही. परंतु एक आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की हे शंभर टक्के ॲक्युरेट नसतं. त्यानंतर आपण पाहू सर्च इंजिन लोगो मेकर. मी गुगलवरती search engine logo maker search engine logo maker असं लिहितो आणि असं लिहिल्यानंतर एंटर. ही जी वेबसाईट आहे ही वेबसाईट आपल्याला ओपन करायची आहे. google लोगो ॲड्रेस पाहून घ्या, गॉग लोगो. गुगलचा आणि याचा काही संबंध नाही. एक फन म्हणून किंवा एक काहीतरी नाविन्य म्हणून हे सांगत आहे. मला समजा टेक मराठी या नावाने या पद्धतीचा लोगो तयार करायचा असेल तर इथं जो एडिट बॉक्स आहे त्या एडिट बॉक्समध्ये तुम्हाला हवे असलेले शब्द इथं लिहा आणि त्यानंतर क्रिएट माय सर्च पेज या बटनवरती क्लिक करा. बघा की टेक मराठी हे जे काही शब्द आहेत ते google स्टाईलमध्ये कन्वर्ट झालेले आहेत आणि ते जस गुगलच्या होम पेजप्रमाणे भासत आहे. परंतु मित्रांनो हे गुगलचं पेज नाही किंवा गुगलचा आणि या वेबसाईटचा काही एक संबंध नाही. मित्रांनो या व्हिडिओमध्ये google वापरासंबंधी काही आपण ट्रिक्स आणि tips बघितलेले आहे. या tricks आणि टिप्सचा जर आपण वापर करून सर्चिंग केलं, ब्राउझिंग केलं तर नक्कीच आपलं वेळ वाचेल, इंटरनेट वाचेल आणि पर्यायाने पैसा वाचेल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद. मित्रांनो हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला तसेच शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ पाहताना आपल्या मनात काही शंका किंवा प्रश्न असतील, आपल्याला काही सुचवायचं असेल, इतर वेगळ्या विषयावर व्हिडिओ हवा असेल किंवा काही आपणास विचारायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. त्याचप्रमाणे टेक मराठी या यूट्यूब चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी किंवा नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमची इतर सर्व व्हिडिओज आपण या लिंकवरती पाहू शकता. धन्यवाद.